Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात पितृपक्षाचे विशेष महत्त्व आहे. पितृपक्षाला श्राद्ध पक्ष असेही म्हणतात. यंदा भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून म्हणजेच सात सप्टेंबरपासून पितृपक्षाला सुरुवात होत आहे. आणि या पितृपक्षामध्ये येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. यंदा बुधवारी म्हणजेच दहा सप्टेंबर रोजी संकष्टी चतुर्थी आहे. या संकष्टी चतुर्थीला विघ्नराज संकष्टी असे देखील म्हटले जाते. धार्मिक मान्यतानुसार विघ्नराज संकष्टी चतुर्थीचे व्रत केल्याने संततीचा जन्म, चांगले आरोग्य आणि आर्थिक समस्यापासून मुक्तता मिळते. तसेच कुटुंबामध्ये सुख, शांती आणि समृद्धी नांदते. असे म्हटले जाते की या दिवशी जो भक्त मनोभावे बाप्पांची पूजा करतो त्या व्यक्तीला जीवनात यश मिळते आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. या दिवशी माता आपल्या मुलांना दीर्घायुष्य प्राप्त होण्याकरता, त्यांच्या आयुष्यामध्ये संकट असतील ती दूर होण्याकरता व्रत करते. या दिवशी पूजेचा शुभ मुहूर्त जो आहे तो सकाळी सहा वाजून चार मिनिटांपासून ते सकाळी नऊ वाजून अकरा वाजेपर्यंत असेल, तर संध्याकाळी पूजेचा मुहूर्त हा चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांपासून ते संध्याकाळी सहा वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत असेल. या दिवशी चंद्रोदय रात्री आठ वाजून सहा मिनिटांनी होणार आहे. या वेळेत आपल्याला चंद्रदेवांना अर्घ्य अर्पण करायचं आहे, गणपती बाप्पांची आरती करायची आहे, जास्वंदीचे फूल दुर्वा वाहून उपवास सोडायचा आहे. तसेच दिवसभरामध्ये एकदा तरी आपल्याला ganapati atharvashirshचं पठण किंवा श्रवण हे करायचं आहे. तसेच संकष्टी चतुर्थीच्या व्रतकथेचं पठण सुद्धा करायचं आहे. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण सकाळीच घरात आणा या झाडाचं फक्त एक पान. हे पान आपल्या घरी आणल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. ते हे पान कुठ कोणतं आणायचं आहे, कोणत्या वेळेत आणायचं आहे त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम गण गणपते नमः लिहायला अजिबात विसरू नका. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आणि दिवसाला सुरुवातही करायची. आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला गंगाजल टाकून स्नान करायचे. त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचे. जर शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चित सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवांना जल हे अर्पण करून घ्यायचं आहे.
देवघरामध्ये विधिवत पूजाही करून घ्यायची. आता तुमच्याकडे गणपती बाप्पांचा फोटो असेल त्यांना स्वच्छ पुसून घ्या. मूर्ती असेल तर एका तामणामध्ये घ्या. आता गणपती बाप्पांना तुम्ही जलाभिषेक करू शकतात किंवा पंचामृताने अभिषेक हा करायचा आहे. अभिषेक करताना निरंतर आपल्याला गणपती बाप्पांच्या बीज मंत्राचा जप हा करायचा आहे. ओम गण गणपते नमः किंवा तुम्ही अगदी ganapati atharvashirshचं पठण करून सुद्धा गणपती बाप्पांना जलाभिषेक हा करू शकता. त्यानंतर हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. आता आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना चंदन लावून घ्यायचं आहे. हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती अर्पण करून घ्यायची आहेत. त्यांना जास्वंदीचं फूल अर्पण करायचं आहे. तसेच त्यांना एकवीस दुर्वांची जुडीसुद्धा आपल्याला आवर्जून आपल्या मनातली इच्छा बोलून अर्पण करायची. असं केल्यामुळे गणपती बाप्पा आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला सुख, समृद्धी आणि बुद्धी प्रदान करतात. त्याचबरोबर त्यांना गोडाचा नैवेद्यसुद्धा अर्पण करायचा आहे. मोदक असेल तर मोदक अर्पण करा किंवा तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्यसुद्धा अर्पण करून घ्यायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करून घ्यायचं. तसेच या दिवशी आपल्या मुलांकडनं सुद्धा गणपती बाप्पांची सेवाही करून घ्यायची. मुलांच्या हाताने सुद्धा आपल्याला गणपती बाप्पांना जास्वंदीचं फूल, दुर्वा ह्या अर्पण करून घ्यायच्या. तसेच गणपती बाप्पांच्या बीज मंत्राचा आपल्याला एकशे आठ वेळा जप हा करायचा. ओम गणगणपते नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचं. तसेच जर तुमच्या मुलांना म्हणणं शक्य असेल तर मुलांकडनं ganapati atharvashirshचं पठण हे करून घ्यायचं. त्यांना म्हणणं शक्य नसेल तर तुम्ही म्हणा, त्यांनी श्रवण केलं तरीसुद्धा त्यांना त्याचा खूपच लाभ हा होणार आहे. त्यानंतर आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या व्रतकथेचं पठण करायचं आहे. तसेच आपल्याला गणपती बाप्पांची आरती करायची आणि प्रसादाचा वाटप हा करायचा आहे. दिवसभर व्रत ठेवायचं आणि संध्याकाळी जेव्हा चंद्रोदय होईल तेव्हा चंद्राला जल अर्पण करून त्यानंतरच आपल्याला व्रत हे सोडायचं आहे. देवपूजा करून झाल्यानंतर लगेचच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. vastushastra त जास्वंदीच्या झाडाला विशेष महत्त्व दिलं जातं. घरात नेहमी अशांतता असेल, पैसा टिकत नसेल, नकारात्मक वातावरण असेल अशी तक्रार अनेक जणांच्या जीवनात निर्माण होते. vastushastra त यावर अनेक उपाय सांगण्यात आले आहे. जास्वंदीचे लाल फूल म्हटले की आपल्या डोळ्यासमोर सर्वप्रथम येतात ते म्हणजे आपले लाडके गणपती बाप्पा, कारण गणपतीला हे फूल विशेष प्रिय आहे. vastushastra त या फुलाला विशेष महत्त्व दिलं गेलं आहे. vastushastra नुसार घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला जास्वंदीचे झाड लावल्याने घरातील वातावरण चांगलं राहतं. जास्वंदीच्या झाडामुळे घरामध्ये धनधान्याची कमतरता भासत नाही. हे फूल काली माता आणि श्री गणेशाला अर्पण केले जाते. जास्वंदीचे फूल सौभाग्याचे प्रतीक देखील मानले जाते.
एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत मंगळ दोष असल्याने त्यांनी जास्वंदीचे रोप लावण्याचा सल्ला दिला जातो. मंगळ ग्रहामुळे उत्पन्न होणाऱ्या समस्या यामुळे दूर होतात. जास्वंदीचे रोप लावल्याने आणि त्याची योग्य प्रकारे देखभाल केल्याने आपल्या कुंडलीमध्ये असणारा मंगळ दोषापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. आणि म्हणूनच आपल्याला लाल जास्वंदीचं एक पान जे आहे ते आपल्या घरी घेऊन यायचं. हे पान आपल्या घरी आणल्यानंतर त्या पानाला आपल्याला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं. हा उपाय आपण देवघरासमोर बसूनच करणार आहेत. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये थोडं कुंकू घ्यायचं आहे. कुंकवामध्ये पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं. आता जास्वंदीच्या झाडाच्या काडीने आपल्याला त्या जास्वंदीच्या पानावर आपल्या मनातली इच्छाही लिहायची. जसं की तुमची विवाहाची इच्छा असेल तर विवाह लिहा, नोकरी प्राप्तीची इच्छा असेल तर नोकरी लिहा, तुमचं धन प्राप्तीची इच्छा असेल तर धन प्राप्ती लिहा. तुमची जी पण मनातली इच्छा असेल ती मनोभावे आपल्याला त्या पानावर लिहायची. बघा तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, अगदी त्याप्रमाणे आपल्याला ही इच्छाही लिहायची आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटवर मूठभर तांदूळ ठेवायचे आणि त्या तांदळावर आपल्याला हे इच्छा लिहिलेलं पान जे आहे ते ठेवायचं आहे. आता ही प्लेट उचलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांसमोर ठेवायचे. त्यानंतर आपल्याला एकवीस दुर्वांची जुडीही घ्यायची आहे. आता ही जुडी जी आहे ती आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला गणपती बाप्पांच्या मस्तकावर लावायची आणि त्यांच्या हातावर अर्पण करायची आहे. आता आपल्याला देवघरामध्ये बसूनच काही सेवा सुद्धा करायची. तर आपल्याला तीन वेळा ganapati atharvashirshचं पठण करायचं आहे. तीन वेळा ganapati atharvashirshचं पठण केल्यानंतर आपल्याला एक वेळा फलश्रुतीचं पठण सुद्धा करायचं आहे. फलश्रुतीचं पठण केल्यामुळे आपल्याला केलेल्या सेवेचं त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. जेव्हा आपण ganapati atharvashirshचं पठण करणार असतील तेव्हा आवर्जून आपल्या मुलांना सुद्धा आपल्याजवळ बसवायचं. त्यांनी श्रवण केलं तरी सुद्धा त्यांना त्याचा खूपच लाभ प्राप्त होत असतो. त्यानंतर आपल्याला जो पण गणपती बाप्पांचा मंत्र येतो त्याचा एकशे आठ वेळा आपल्याला जप हा करायचा आहे. जसं की ओम गण गणपते नमः किंवा ओम श्री विघ्नहर्ताय नमः. या दोन्हीही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे फारच लवकर आपल्यावर गणपती बाप्पा प्रसन्न होत असतात. त्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे गणपती बाप्पांना प्रार्थना करायची. जी इच्छा आपण त्या पानावर लिहिली आहे ती इच्छापूर्ती होण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करून घ्यायची आहे. संपूर्ण दिवसभर हे पान जे आहे ते आपल्याला गणपती बाप्पांसमोरच ठेवायचे आणि संध्याकाळी आपल्याला काय करायचं आहे, हे इच्छा लिहिलेलं पान तसेच एकवीस दुर्वांची जुडी आणि या पानाखाली जे आपण तांदूळ ठेवलेले त्याच्यातले एकवीस तांदळाचे दाणे आपल्याला घ्यायचे आहेत. या तीन वस्तू घेऊन जायचे आपल्या घराजवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये. मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम आपल्याला तिथे दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षदा धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायचे आहे. गोडाचं नैवेद्य घेऊन गेले असतील तर तो अर्पण करायचा आहे. जास्वंदीचं फूल अर्पण करायचं आणि त्यानंतर जे इच्छा लिहिलेलं पान आहे त्यावर आपल्याला एकवीस दुर्वांची जुडी ठेवायची, आपल्या मनातली इच्छा व्यक्त करायची आणि ही जी आहे आपल्याला पान आणि दुर्वाची जुडी जी आहे ती गणपती बाप्पांच्या मस्तकावर ठेवायची आणि त्यांच्या चरणावर अर्पण करायचे. त्याचबरोबर जे एकवीस तांदळाचे दाणे आपण घेऊन गेलेत ते सुद्धा आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायचे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हा उपाय मंदिरामध्ये जाऊन करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं, कारण असं म्हटलं जातं संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेश तत्व नेहमीच्या तुलनेत एक सहस्त्र पटीने जास्त कार्यरत असतं आणि जर हा उपाय आपण मंदिरामध्ये जाऊन केला तर आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही ताबडतोब पूर्ण होते. अतिशय प्रभावी असा हा उपाय, म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.